अरे पेनत जरा धक्काच लावतं का?
बाईचं झालं इथे, बसती बाई तिच्या पोटाखाली. बाई लई सुंदर आहे हो दिसायला.
लय मस्त आहे दिसायला ते.
आहे की नाही?
थांबा, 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 पाडशील व बाई. कालपासून निरा धक्के न धक्केच देणं चालू होतं माय.
दोन खेप टाक.
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज तर सकाळीच उठून दिलं पिलायनं. म्याव म्याव करत राहिले, त्याले भूक लागली तर. आणि सगळ्यात पहिले पाजून घेतले आता पिलं. आता 8 महिनाभर हाच नाद आहे मामांग, म्हणजे हाच घोर आहे मामांग. सकाळीच उठणे आणि पिलं पाजणे. सकाळचं वातावरण पाहून घ्या आणि घरादाराचंही वातावरण पाहून घ्या आमच्या. हे इकडे बैल बांधतात रात्रीचे आणि सगळं शेणच शेण पडेल आहे. आणि इकडे चालू आहे आमच्या पिलायची गडबड. त्याले दूध पाजून घेतलं म्या तरी, पण तरी आता ते कांकुंग कांकुंग करतच राहतात, कारण की थंडी लय आहे आणि त्याले पाजणंही जरुरी होतं, म्हणून सकाळीच आणलं बाहेर. नाही तर मग ते घरात एवढा कल्ला करतात की लय, आणि वर बाहेर मग बकरी येड लावते त्यानं कल्ला केला की. दिवस निघला की झाला मामांग चालू. अक्का, या बकरीचं दूध काढा, इले धुवा, माती लावायला असली की, आणि बाकीच्या पिलायले सोडा दूध प्याले. तर मस्त आराम करू राहिले, पोते टाकले त्याच्या अंगावर, दरवाजातच बसेलात मस्त. चरायले सोडली की डबल त्याले पाजून घ्या लागते. आणि चरायले सोडायची घाई तर एवढी असते की काही पिलं घरी राहतात तर माहीत नाही हो. मी घेतो आता पटापट कामं करून. बकरीले पाणी ठेवतो आता धुयाले. चुलीवर ठेवून दिलं की तपत राहते. सगळे काम उरकले आता, पिलाची निरे पिरे झाली, बकरीचे दूधही काढून झाले. असं ठेवलं चुलीवर पाणी. मी बाकीचे कामं करायला तपते मस्त पाणी. आणि तिले जाता जाता धुवा लागते, तर जायचा टाईम, वावरात जायचा टाईम बातच होते. मी लागतो आता जराशी स्वयंपाकाच्या तयारीले. 2 दिवस झाले निरा खाया पियाचं वांदे होऊ राहिले माय. परवाच्या दिवसचं तिसऱ्या दिवसाचं खाऊ राहिली मी एकाच सांजीले. कालपासून बाई बी उपाशी आहे, आज जाणार आहे ते चराले. तसं तिले आज अकात एवढा आहे की तिले आज नेऊन द्यायला लागेल, पिलं सोडून ते जाणारही नाही. मी तिचा टाईम होईल घेतो जराशी भाजीले दाणे काढून. काल अशी कायलेच सुट्टी भेटली नाही.
भाजीले दाणे काढून घेतले की मग स्वयंपाक कधीही केला जाते. त्याचे सगळं कामं झाल्यावर, जनावरं वावरात गेल्यावर. एवढे दाणे काढले, काही काढले काही नाही काढले. एवढ्या मोठ्या शेंगा इथले. आता देतो तिले लावून हे. आणि आता हे लावतो डबल तिलेच. मले भाजीचा टेन्शन येते ना मग, काय करावं काय नाही, म्हणून तिले काही लावल्या नाही शेंगा. आता घेतो लावून एवढ्या. पाजतो तर खरीच मी, पण दादाले लवकर यायला सांगजो, नाही तर पिल्लं लय वळलावतील मग.
हो.
हा.
सोनू काकांनी सांगलं, मी म्हटलं लवकर ये जा 2-3 दिवस.
हो. तिच्या पोटात तर जसा कायच पडला, घरातून बाहेर नाही येत तर लागली बी
तिच्या पोटात कायच पडेल आहे त्या.
चरायले. तर तुलेच आणलं ना ते खाय. पाणी गरम नाही होऊ राहिलं, एवढी थंडी पडू राहिली. पाणी गरम व्हायला मस्त ऊनही येते दारात. तसं आलं जरासं, पण आणखी जरासं ऊन येऊ देतो आणि मग धुतो बकरीले. आता सध्या पिऊन घेतो मी चहा पहिले. भाजीचा भाकर भाजीचा तर काही मेळ नाही आता. सगळी बकरीची तयारी व्हायला. सारा दिवस चालला मला धुण्यात आणि पाण्यातच. पहिले चहा पिऊन घेतो आता. काढा ते समजत नाही. काच्यात काच्यात काढा आणि कोणचे दुधाचे भांडे करा आणि कोणचे बिगर दुधाचे ठेवा, हेच नाही समजत. तेल कमी पाहिजे आणि हळद जास्त पाहिजे, पण काल घाई घाईत हळद कमी झाली आणि तेल जास्त झालं. त्यात हळद टाकून घेतो आता. अरे बी मस्त पेटले आता. आता लोक ते पेटायला काय झालं तर काय माहिती. ठेवतो आता चुलीवर. हे तेल डबल गरम करावं लागते, गरम करू करू लावा लागते. हे इस्त्यावर ठेवतो आता. तिकडे होय तिकडे होय तिकडे. आणि पाणी करून घेतो बकरीसाठी. आणि पहिले बांधा लागेल बकरी दुसऱ्या ठिकाणी. पिलं नाही आले पाहिजे फक्त आता मंदा मंदा. चला चला. वा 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 वा, ये इकडे. घेतो मग आता धुवून बकरी. बकरी बांधली एका हातानं होडत आणली तर एका हातानं होडली नाही, दोन्ही हातानं आणली मग होडत.
थांब, आता रोजचाच हा कार्यक्रम. 2-3 दिवस धुवाच लागते बाई तिले. माझ्या साऱ्या अंगाचा वास येते व, तरी धुतो मी. पण धुयाच्या वेळेस तर निरा कबड्डीच खेळायला होतं ते.
थांबा. हे.
कान पकडा तिचे कान.
थांब. थांब.
द्या सोडून. ते पिलू नाही तिकडे. ते पिलू सारं भरीन. जरासं इकडे सोडून घेतलं तर जरासं थंड झालं हे, कोमट कोमट. पण आता दादाही गेले बाहेर. दादानं मस्त पाय पकडले तर मस्त धुऊ दिलं तिनं आरामशीर. तर दादा बाहेर गेल्यावर काय करायचं? पिलायला लावून घेतो जरासं. असं पिलायला लावलं हे तेल की ते संडास केली की लवकर खाली पडते, नाही तर मग कपड्यानं पुसून घ्यावं लागते. आणि हे चुलीजवळ काय करू राहिला काय जण. आणि हे आहे आमची बाई, गरीब पान अशी बाई झाली आहे. दिसायला पा किती मस्त आहे, सुंदर. आणि हा हिरो कसा आहे आमचा, कमेंटमध्ये नक्की सांगा. तोंड पा किती मस्त आहे याचं. ओहो, मस्त करू राहिला आराम हिरो बी. आता घेतो या रंबकाले हळद लावून. वाटी गरमच आहे, जरा जरा थंडी आहे, थंडी आहे बा, म्हणजे थंडीचा टाईम आहे, तर मग हाताले जरासं गरम नाही लागू राहिलं. पण आता हिचे एका हातानं कान पकडा लागते आणि मगच हे हळद लावून देईन, तशी काही हळद तर लावू देत नाही. गेल्या सगळ्या बकऱ्या आणि पडला सगळा पसारा. हे पा, सारा दांगडोच दांगडो आहे आणि त्यात माझी तब्येतही खराब आहे. किती तब्येत खराब असली तरी आता पसारा हा आवराच लागते एवढा मोठा. घरी असल्यावर चांगलं नाही वाटत आणि गमतही नाही मग. त्यात तब्येतही बरोबर नाही. घरी तर हा म्हणाले, पण तुटू राहिले माझ्या दिमाखाचे तार आता घरी राहू राहू.
सगळी झाडझूड झाली घरादाराची, बाहेरची करून टाकली. आणि कालचा दांगडो एवढा झाला आपल्या बाईचा की सगळा घरादारात धुळाच धुळा आहे. आता हा धुळा दाबून टाकतो मी पहिले. हे आणला गंज आणि हे आणलं शेण आणि हे आणलं शेण. पिलं मस्त आराम करू राहिले उन्हाचे, चारीचे चारी बी. आता स्वयंपाकाच्या पहिले आज आंघोळ करावंच लागते, तर मग एवढा सडा बी घेतो टाकून. हे उघडे ठेवले की पिलं जातात अंदर. एका पिलाच्या अंगात तर काही जीव नाही, पण एक आहे तडतडी. एकदम मोठा गंजच घेतला भरून मी आता पाण्याचा. सगळं पसरवून देतो आता मी. एवढा फक्त धुळा दाबायचं काम आहे आपल्याला. फराफर देतो पसरून. लोटांगण घरी असल्यावर, त्याच्याने ही सर्दी काही बसून नाही राहिली माझी. हे झालं, एक कट्टा घेतलं करून, तरी एवढं मोठं दार आहे की कमी पडणार आहे. हे देतो आता असं पसरून आणि फळ्यानं घेतो निपटून. 12:30 वाजले, एवढा पथारा फिरवायले. आता पाहतो पाणी गरम आहे का. कालचे कपडे उशिरा धुतले होते, तर आज बाहेरच आज कपडे, काही न्यायचं काम नाही, काही जायचं काम नाही कुठे, घरादारात. चला मग मी करतो आता आंघोळ, अजून जेवण बनवायचं बाकी आहे. तुम्ही पहा व्हिडिओ, व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. हात व्यस्त आहेत आज.